हाय हॅलो नमस्ते, मी क्रांती आणि क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत सुहाना चकली भाजणी पिठापासून चकली कशी बनवायची. या चकल्या बनवताना आपल्याला काय प्रॉब्लेम येऊ शकतात आणि या चकल्या कशा तयार होतात हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. ही चकली भाजणी वापरून मी पहिल्यांदाच चकली बनवते आहे. मला जे काही अनुभव आला आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. तर ही आहे सुहानाची चकली भाजणी. हे रेडीमेड पीठ आहे. हे वापरून आपण अगदी इन्स्टंट चकली बनवू शकतो. या पिठामध्ये मसाले, मीठ सगळं काही आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वरून टाकायची गरज पडणार नाही. आपल्याला यामध्ये तेल आणि पाणी एवढंच ॲड करावं लागतं. या पॅकवरती आपल्याला हे पीठ वापरून चकल्या कशा बनवायच्या याची रेसिपीसुद्धा दिलेली आहे. किती क्वांटिटीमध्ये तेल घालायचं आणि किती पाणी घालायचं अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे. हा पॅक पाचशे ग्रॅमचा आहे, म्हणजेच अर्धा किलोचा. आणि यामध्ये मध्यम आकाराच्या जर धरल्या तर चाळीस ते पंचेचाळीस चकल्या होतात. मी हे पीठ आता ताटात काढून घेतलं आहे. तर यामध्ये थोडंसं ते पांढरे तीळ टाकून घेते आणि गरम तेल टाकायचं आहे. तर मी पंचेचाळीस एम एल तेल गरम करून घेतलं आहे. आता तेल टाकून पिठाचा व्यवस्थित पिठाला संपूर्ण तेल लावून घेते आणि मग चारशे एम एल पाणी गरम करून घेतलं आहे. मी हे पाणी टाकून पीठ भिजवून घेते. हाताने छान पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता पीठ इथे मळून झालेलं आहे. छान पिठाचा गोळा देखील झाला आहे. आता दहा मिनिटं मी हे पीठ झाकून ठेवत ठेवत आहे.
आता दहा मिनिट झाले आहेत. आता याचा एक छोटा गोळा घ्यायचा. मी या चकलीच्या साच्याला अगोदरच तेल लावून घेतलं होतं. आता हा गोळा यामध्ये घालून घेते आणि मी चकली बनवण्यासाठी इथे छोट्या प्लेटचा वापर केला आहे. तुम्ही छान ट्रेस पेपर किंवा कागदचाही वापर करू शकता. तुम्ही पाहू शकता किती छान चकली पडत आहे आणि चकली चकली मध्ये मध्ये तुटत पण नाही. म्हणजेच आपलं चकलीचं पीठ अगदी परफेक्ट मळू मळलं होतं. तुम्ही पाहू शकता चकलीला काटे देखील किती छान आले आहेत. आता आपण चकली तळून घेऊ. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. आता चकल्या तेलामध्ये सोडू. चकल्या सोडल्या सोडल्या लगेच पलटू नका, त्यांना थोडं परतू द्यायचं आहे. चकल्या छान तळल्या गेल्या पाहिजेत.
आता चकल्या छान तळल्या आहेत. आता मी सगळ्या चकल्या अशाच तळून घेते आणि तुम्ही पाहू शकता आपण सगळ्या चकल्या अशाच बनवत आहोत. आता आपल्या संपूर्ण चकल्या बनवून झाल्या आहेत आणि आपली चकली खूप मऊ आणि खुसखुशीत झाली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि बाय बाय, भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत.